MSRDC माध्यमातून शहापूर मुरबाड कर्जत हाल असा काँक्रिटीकरणयुक्त राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 अ गेल्या 3 वर्ष आधीच काही त्रुटी वगळता पूर्ण झाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण तयार झाले होते. अपवाद म्हणजे पळसदरी मार्गातील वर्णे, पळसदरी, तलवली, हाल, नावंडे या ठिकाणी शेतकऱ्यांना जागेचा मोबदला न मिळाल्याने सदर ठिकाणचा रस्ता करण्यास संबंधित ठेकेदार असमर्थ ठरले. त्या ठिकाणचे काम अर्धवट ठेवून ठेकेदाराने पसारा आटोपला. मात्र सध्या वर्णे या ठिकाणी खूप मोठे खड्डे असून तासी 80च्या गतीने आलेली गाडी कोणतेही दिशादर्शक फलक नसल्याने खड्ड्यात आपटतात, त्यामुळे अनेक अपघात या ठिकाणी होत आहेत. शेतकऱ्यांना मोबदला मिळाले नसल्याने शेतकऱ्यांनी रस्त्याचा एक भाग डांबरीकरण, काँक्रिटीकरण करून देण्यास विरोध केलाय. तब्बल 12 गावातील 256 शेतकरी बाधित असून अनेक शेतकऱ्यांना मोबदला देण्यात आला नाही. 12 गावातील शेतकरी गेली अनेक वर्ष राष्ट्रीय महामार्ग असलेल्या या महामार्गावर खड्ड्यातून प्रवास करावा लागत आहे. खोपोली ते कर्जत असा रोजचा प्रवास वाहनाने करणारे नागरिक भयंकर त्रस्त झाले असून ही समस्या लवकर सोडवावी अशी मागणी सातत्याने केली जाते. मात्र रस्त्याचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी आणि वाहनचालक यांच्या अडचणी दूर करण्यासाठी राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याकडून कोणत्याही प्रकारच्या हालचाली केल्या जात नाहीत. त्यामुळे एकाच वेळी शेतकरी मोबदला नाही म्हणून आपला लढा कायम ठेवून आहेत, तर वाहन चालक हे या रस्त्याच्या खराबीमुळे संतप्त आहेत. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.